सर नमस्कार, आपलं नांदेड सिडको भागामध्ये स्वागत आहे. आपण जे आज योग शिबिरामध्ये जे मार्गदर्शन केलात याबद्दल काय सांगणार?
मला या ठिकाणी बालाजी देवस्थान सोसायटी, आनंदनगर, हडको या ठिकाणी मला बोलवण्यात आलं आणि 16 संस्कार अत्यंत आवश्यकता आहे समाजामध्ये, कारण की या 16 संस्काराबद्दल बरेच लोकांना माहितीच नाही की संस्कार काय आहेत. आणि जोपर्यंत या शिक्षणासोबत संस्कार देणार नाही आपण, तोपर्यंत मनुष्य मनुष्य होणार नाही. उलट आज जेवढं जास्तीत जास्त मनुष्य शिक्षण घेत आहे तो उलट राक्षस बनत आहे, भ्रष्टाचारी बनत आहे. म्हणून शिक्षणासोबत संस्काराची नितांत आवश्यकता आहे.
कशा प्रकारे प्रतिसाद वाटला तुम्हाला सिडको?
नाही, खूप या ठिकाणी तर खूप चांगला प्रतिसाद वाटला. एक एक साधक माझ्या एक एक शब्दाकडे लक्षपूर्वक ऐकत होते. मला फार आनंद झाला या ठिकाणी, खूप आनंद झाला. खूप खूप धन्यवाद.
आनंदसागर सोसायटी बालाजी मंदिर देवस्थान या ठिकाणी 1 तारखेपासून 7 दिवसीय शिबिर चालू आहे. आदरणीय अरुणजी दमकोंडवार सोबत आहेत. यांच्याच पुढाकाराने आणि सर्व या नित्य योग वर्ग साधकाद्वारे या ठिकाणी शिबिराचे आयोजन केले आहे. आदरणीय अनिलजी माकणे धर्माबादवरून या ठिकाणी तिसऱ्या दिवशी मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांनी उत्कृष्ट पद्धतीने 16 संस्कारबद्दल माहिती सांगितली आणि हे किती गरजेचं आहे सर्वांना पटवून दिलं. तर या नित्य योग वर्गातर्फे अनिल माकणेचे खूप खूप धन्यवाद आणि त्यांनी असंच आम्हाला सहकार्य करावं, नेहमी येत राहावं एवढी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
या ठिकाणी नांदेड सिडको भागातील योग वर्गामध्ये आहोत. या ठिकाणी योग शिबिर आता संपन्न झालेलं आहे. अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी प्रतिसाद होता. चांगल्या प्रकारे योग वर्ग झालेला आहे. विशेष म्हणजे आजचा तिसरा दिवस होता. 7 दिवस हे योग वर्ग आहे. सिडको हडको परिसरातील जनतेला, योग साधकांना विनंती आहे की आपण देखील या योग वर्गाचा आनंद घ्यावा. विशेष म्हणजे या ठिकाणी कोणतेही शुल्क नसतात, तर दररोज सकाळी 5 ते 7 या वेळामध्ये हडको बालाजी मंदिर भागामध्ये निशुल्क योग वर्ग चालतो. जीवनाचा खरा आनंद जर घ्यायचा असेल तर हडको बालाजी मंदिर या ठिकाणी या व योग करा. सर्व काही योगावर आहे.